कोट्यावधीचा निधी खर्चून डोंगरकिन्हीची जिल्हा परिषद शाळा दोन वर्षापासून धुळखात पडून पीएम श्री योजनेअंतर्गत शाळेकडे लोकप्रतिनिधी आणि शिक्षण विभागाचे दुर्लक्ष. पाटोदा तालुक्यातील डोंगरकिन्ही येथील कोट्यावधी रुपये खर्चून बांधण्यात आलेली जिल्हा परिषदेची माध्यमिक शाळा शिक्षण विभागाच्या ढिसाळ कारभार आणि राजकीय श्रेयवादातून दुर्लक्षित झाल्याने दोन वर्षापासून धुळखात पडून असून सध्या एकोणीसशे पासष्ट साली बांधण्यात आलेल्या जुन्या इमारतीत भरत असून अपुऱ्या जागेमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. तर भिंतीला तडे गेलेले असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. शाळेसाठी आवश्यक संरक्षण भिंत, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, संगणक प्रयोगशाळा, ग्रंथालय आदीसाठी आवश्यक निधीची तरतूद करून उर्वरित काम तातडीने पूर्ण करून नवीन जागेत स्थलांतरित करण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बीड यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे.